कर कोण तुम्ही बोला काय झाले आव उठा बसू नका इथं खुर्चीवर बसा नाही नाही आहे बसा इथे बाबासाहेबांनी पाहिलं ना तर खरड पट्टी काढतील बरोबर बोललात सहत्र बुद्धे बोला काय झाले आमच्यातला एक व्यक्ती शिकून मोठा बॅरिस्टर झाला आमच्या सारख्या लोकांसाठी काय बाय करतो म्हण मी त्या देवाला म्हणजे आमच्या बाबासाहेब बघायला सहस्र बुद्धे काय चाललंय हे पहा तुमचा भक्त फार रमून भेटायला आलाय होय काय करताय हेच मला संपवायचं व्यक्ती पूजा मूर्ती पूजा त्यामुळेच तर इतकी वर्ष गुलामगिरीत घालवली आपण माणसाला माणूस म्हणून कधी स्वीकार करणार बसा अहो मी किती वेळेच सांगतोय ऐकतच नाही येत या बसा बसा हे हे बघा नाही नग तुम्ही वरच्या जातीचे आम्ही खालच्या जातीचे पेऱ्याला शिवणार तुम्ही वरून पाणी टाका तुम्ही ऊंझडीनं पितो अहो आम्ही जन्मानं कुठल्या जातीचं आहोत ते महत्त्वाचं नाही आम्ही बाबासाहेबांचे विचारांचे पाय काहो घ्या पाणी हा नमस्कार नमस्कार या टिपडीश या नंतर गंगतेराव हे सुरेंद्र डिपडीश महापालिकेचे प्रमुख टिबडिसांचा एक लेखी मी वाचला अत्यंत सुंदर ज्यात तिने असे नमूद केले होते की सरकारी मालमत्ता सगळ्यांसाठी खुली आहे त्यावर समाजाचा कुठलाही घटक आपला दावा सांगू शकत नाही अगदी बरोबर त्यामुळे मी असं ठरवलं आहे की सामाजिक समतेसाठी आणि अस्पृश्यतेचा भेद मिटवण्यासाठी आपण मार्चात चौदा दळाचा सत्याग्रह करणार दिलेले पाणी सगळ्यांसाठी खुले आहे त्यावर सगळ्यांचा समान अधिकार आहे हे सांगणारा सत्याग्रह काय थोर विचार आहे चला तयारीला आणि तुम्ही पण येणार ना तू माझे बाबासाहेब जिचं म्हणणं आहे तिथे बिन दिक्कत येणार मग चला योग्य अयोग्य हे ठरवायचा अधिकार देखील कोणा एका नसतो तुम्ही आमचं पाणी पाहता काय आमचं पाणी चला मी मान्य करेन हे तुमचं पाणी आहे तुम्ही तुमचं नाव यावर येऊन दाखवा मिस्टर आंबेडकर तुम्हाला या भागात पडेल काय मागात पडेल रे मग तुला धडक शिकवतो हे माफी बाबासाहेब पाहण्यासाठी सुद्धा भांडावं लागतं हे मोठं दुर्दैव हा भ्रम ठेवू नका आपण पाहण्यासाठी म्हणजेच आपल्या हक्कासाठी भांडत आहोत आज या महाडच्या धरतीवर चौदार काळाचा सत्याग्रह पाण्यासाठी नाही तर आपणही माणसं आहोत हे सांगण्यासाठी केला आहे एकाच पाणी अस्पृश्यता नष्ट करण्याकडे अजून एक पाऊल टाकत आहोत महाडच्या पाणी पेटल गाई हो केले पाणी चौदा तळाचे खग देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे